नमस्कार, मी Vijaya Waman. लोकसभेचा धुराळा खाली बसतो ना बसतो तोच आता विधानसभेत कोण कोणाचं गणित बिघडवणार याची चर्चा रंगू लागली आहे. शिवसेनेची दोन शकलं झाल्यानंतर लोकसभेत पहिल्यांदाच ठाकरे विरुद्ध शिंदे गट एकमेकांसमोर उभे ठाकले होते. ठाकरेंनी महाविकास आघाडीत एकवीस जागा लढवत नऊ ठिकाणी विजय मिळवला, तर शिंदेंनीही सात जागा जिंकत चांगले यश मिळवले. लोकसभा निवडणुकीत तेरा मतदारसंघांमध्ये ठाकरे गट विरुद्ध शिंदे गट असा सामना झाला. त्यापैकी ठाकरेंनी सहा तर शिंदेंनी सात ठिकाणी विजय मिळवला. परंतु आता खरी लढाई विधानसभेची आहे. विधानसभेत जो सर्वाधिक यश मिळवेल त्याचीच खरी शिवसेना असं परसेप्शन क्रिएट झालंय. विधानसभेत कोणत्या अशा आठ जागांवर शिंदे गट ठाकरे गटावरती भारी पडू शकतो याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. एक, जळगाव ग्रामीण विधानसभा. या मतदारसंघात शिंदे गटाचे मंत्री गुलाबराव पाटील आमदार आहेत. दोन हजार नऊ ची विधानसभा निवडणूक वगळता ते चौथ्यांदा आमदार म्हणून निवडून आले आहेत. त्यांच्या विरुद्ध ठाकरे गटाकडून सहसंपर्क प्रमुख गुलाबराव वाघ हे विधानसभेची तयारी करतात. परंतु गुलाबराव पाटील यांचा मतदारसंघातील होल्ड बघता यांना ही निवडणूक जड जाण्याची एकंदरीत चिन्ह आहे. दुसरा मतदारसंघ आहे पाचोरा विधानसभा. या ठिकाणी शिंदे गटाचे किशोर पाटील हे सलग दुसऱ्यांदा आमदार आहेत. ते शिवसेनेचे ज्येष्ठ नेते दिवंगत आर ओ तात्या पाटील यांचे पुतणे व राजकीय वारसदार आहेत. परंतु शिवसेनेकडून बंड करून बाहेर पडल्यानंतर त्यांची चुलत बहीण व आर ओ तात्या पाटील यांची कन्या वैशाली सूर्यवंशी या ठाकरे गटाकडून विधानसभेची तयारी करतात. परंतु राजकारणातील नुकताच प्रवेश, जनतेत पाहिजे तसा संपर्क नसणे यामुळे वैशाली सूर्यवंशी यांना त्यांचे भाऊ किशोर पाटील जड पडण्याची शक्यता आहे. तिसरा मतदारसंघ आहे एरंडोल पारोळा विधानसभा. या ठिकाणी ठाकरे गटाचे चिमणराव पाटील आमदार आहेत. चिमणराव पाटील व मंत्री गुलाबराव पाटील यांच्यातील सख्य अवघ्या राज्याला माहिती आहे. त्यामुळे शिंदेंनी बंड केल्यानंतर चिमणराव पाटील हे लागोलाग शिंदेसोबत बंडात सहभागी झाले. त्यांच्या विरुद्ध यंदा ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर हर्षल माने हे उमेदवारी करण्याची शक्यता आहे. चौथा मतदारसंघ आहे माहीम विधानसभा. या ठिकाणी शिंदे गटाचे सदा सरवणकर आमदार आहेत. दोन हजार एकोणवीसच्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी मनसेच्या उमेदवाराचा पाडाव केला होता. शिंदे गटाचे एक महत्वाचे नेते म्हणून त्यांची ओळख आहे. त्यांच्या विरुद्ध ठाकरे गटा ठाकरे गट तगड्या उमेदवाराची चाचपणी करत आहे. या ठिकाणीही ठाकरे व शिंदे गटामध्ये अटीतटीची लढत होण्याची शक्यता आहे. पुढील मतदारसंघ आहे संभाजीनगर पश्चिम. या ठिकाणी शिंदे गटाचे प्रमुख नेते संजय शिरसाट आमदार आहेत. यांनी वेळोवेळी उद्धव ठाकरेंसह ठाकरे गटाच्या नेत्यांना अंगावर घेतलंय. शिंदे यांचे विश्वासू म्हणून शिरसाट ओळखले जातात. त्यांच्या विरुद्ध ठाकरे गटाकडून राजू शिंदे हे तयारी करतायत. या ठिकाणी सुद्धा शिंदे गटाचे संजय शिरसाट यांचा पराभव होण्याची शक्यता जास्त आहे. पुढील मतदारसंघ आहे रत्नागिरी विधानसभा. या ठिकाणी शिंदे गटाचे प्रमुख नेते उदय सामंत आमदार आहेत. उदय सामंत हे आक्रमक पद्धतीने शिंदे गटाची बाजू लावून धरत असतात. त्यामुळे ठाकरे गट त्यांच्या विरुद्ध तेवढ्याच ताकदीच्या उमेदवाराच्या शोधात आहे. सध्या ठाकरे गटाकडून माजी खासदार विनायक राऊत यांच्या नावाची चर्चा असली तरी लोकसभेतील पराभवामुळे सामंत यांच्या पुढे त्यांचा टिकाव लागण्याची शक्यता कमीच दिसून येते.
पुढील मतदारसंघ आहे सावंतवाडी विधानसभा. या ठिकाणी मंत्री दीपक सावंत हे आमदार आहेत. शिंदे गटाचा शांत व संयमी चेहरा म्हणून दीपक सावंत ओळखले जातात. कोकणात राणे कुटुंबियांना थेट अंगावर घेण्याचा आक्रमकपणाही त्यांच्यात आहे. लोकसभा निवडणुकीत नारायण राणे यांच्याशी झालेले मनोमिलन त्यांना विधानसभा निवडणुकीसाठी कामात येणार. अशा वेळी ठाकरे गट पुन्हा या ठिकाणी पिछाडीवर पडेल की नाही किंवा पडू शकतो अशा शक्यता असल्या तरी ठाकरे इथे ताकद लावताना दिसतील. पुढील आठवा मतदारसंघ आहे महाड विधानसभा. शिंदे गटाचे प्रतोद भरत गोगावले या ठिकाणी प्रतिनिधित्व करतात. भरत गोगावले हे शिंदे गटाच्या प्रमुख नेत्यांपैकी एक आहेत. त्यांच्या विरुद्ध ठाकरे गटाकडून माजी आमदार माणिकराव जगताप यांच्या कन्या स्नेहल जगताप या निवडणुकीत उतरण्याची शक्यता आहे. एकंदरीत मतदारसंघामध्ये गोगावले यांचा चांगला होल्ड असला तरी सुद्धा ठाकरेंनी ठरवलं तर या ठिकाणी गोगावले यांची सीट पडू शकते. त्यामुळे आता या दोन उमेदवारांमध्ये कोण कोणासमोर टिकाव धरतंय हे पाहण्यासारखं असेल. याबाबत तुमचं काय मत आहे? आपण शिंदेच्या आठ आमदारांविरुद्ध ठाकरे कोणते आठ उमेदवार देऊ शकतात याची माहिती समजून घेतली आहे. या व्यतिरिक्त भोसरी एक असा मतदारसंघ आहे ज्या ठिकाणी भाजपच्या महेश लांडगेंविरुद्ध शिवसेना ठाकरे गटाकडून रवी लांडगे हे मैदानात येऊ शकतात. दरम्यान महेश लांडगे विरुद्ध रवी लांडगे असा जर सामना झाला तर तो अटीतटीचा होऊ शकतो आणि त्यामध्ये रवी लांडगे यांची बाजू सरसावलेली दिसेल. याबाबत तुमचं काय मत आहे जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.